कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यावरती पर्यटकांच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देण्याचे निर्देश दिले आहेत. समुद्रात बुडून होणाऱ्या दुर्घटना थांबवण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. यासाठी प्रशिक्षण घेतलेले मनुष्यबळ, होमगार्ड आणि पोलिसांची मदत घेण्यास सांगितले आहे. समुद्रातील धोकादायक भाग नो स्विमिंग झोन म्हणून घोषित करावा आणि धोकादायक ठिकाणी धोक्याचे झेंडे लावावेत अशा सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत. पर्यटकांना योग्य माहिती देण्यासाठी एल ई डी स्क्रीन लावाव्यात आणि लाऊडस्पीकरवरून सतत सूचना व माहितीचे उद्घोष करावी असेही ते म्हणाले आहेत. मद्यपान करून समुद्रात उतरणाऱ्यांवरती ब्रेथ अॅनालायझरच्या मदतीने दंडात्मक कारवाई करण्याचे आदेशही त्यांनी दिले आहेत. या उपाययोजनांसाठी सर्व संबंधित यंत्रणांनी एकत्र काम करावे असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले आहे. गणपतीपुळे येथे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाचा जीव वाचवणे आणि मृत्यूचे प्रमाण शून्य करणे हेच आपले उद्दिष्ट असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात एक महत्त्वाची बैठक घेण्यात आली, ज्यात विविध भागांचे अधिकारी आणि गणपतीपुळे देवस्थानचे प्रतिनिधी उपस्थित होते.